म्हणजे जे 9 महिने 9 दिवस बालक आईच्या पोटात असते, त्या पिरियडमध्ये सुद्धा त्या मातेला योग्य आहार गेला पाहिजे, तिच्या आजूबाजूचं वातावरण चांगलं राहिलं पाहिजे. या प्रकारे त्या बालकाचे पहिले 1000 दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. त्या दृष्टीने या पालक मेळाव्याचं आज आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे मला तुमचं अभिनंदन करावंसं वाटते, कारण की इथे पालकांमध्ये त्यांचे बालकांचे वडील, म्हणजे ज्यांना आपण पिता पालक म्हणू, हे सुद्धा हजर आहेत. कारण की बालकाच्या जडणघडणीमध्ये आईबरोबर वडिलांचंही तेवढंच योगदान असते. त्यामुळे आपल्याला वडिलांच्या योगदानासह त्या बालकाचा विकास करायचा आहे. याकरिता विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून माझी सर्व अंगणवाडी ताईंना विनंती राहील, सर्व सुपरवायझरला सुद्धा विनंती राहील की जे काही प्रबोधनाचे आपण कार्यक्रम घेतो, त्या प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये माता सभा जशी राहते त्याच पद्धतीने पालक सभा घेताना वडिलांना सुद्धा वेळोवेळी बोलवण्यात यावं किंवा गृहभेटीच्या दरम्यान फक्त मातेसोबतच नाही तर वडिलांसोबत सुद्धा त्यांचा संवाद व्हावा आणि त्या संवादाच्या माध्यमातून बालकाचा कसा विकास करता येईल, मातेच्या पोषणाबद्दल कसं त्यांना महत्त्व देता येईल, याबाबत त्यांच्यासोबत चर्चा करता येईल. याकरिता आपण इतक्या छान पद्धतीने आजचा पालक मेळावा आयोजित केला. विविध साहित्य आपण इथे स्टॉल लावलेले आहेत. या स्टॉलच्या माध्यमातून माझ्या सर्व पालकांना विनंती आहे की हे जे स्टॉल इथे लावलेले आहेत की नाही, ते सगळे बालकांच्या विविध सेन्सेसला कशा पद्धतीने जागृत करायचं आहे. जसं उदाहरणार्थ त्याला ऐकण्याची शक्ती आहे, त्याला वास घेण्याचं त्याचं संवेदना आहे, चवीची संवेदना आहे, बघण्याची शक्ती आहे. या सगळ्या ज्या वेगवेगळ्या 5 संवेदना आहे यांचा विकास कसा करायचा आहे याबाबतचे हे जे स्टॉल आहेत ते स्टॉल असतात. या सगळ्या स्टॉलचा फक्त हे बघायचं नाही आहे, या पद्धतीने आपल्या घरात सुद्धा काही करता येईल का हे सुद्धा पालकांनी बघायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पालक मेळाव्यामध्ये किंवा इतर वेळेस विविध डिशेस ज्याला पाककृती म्हणतो या बनवल्या जातात आणि त्या दाखवल्या जातात, त्या वेगवेगळ्या पाककृती पालकांनी सुद्धा आपल्या घरी कराव्यात आणि बालकाला आणि त्याबरोबर त्याच्या आईला सुद्धा त्याचं सेवन करायला लावावं, जेणेकरून बालकाचा विकास, जसं आताच सांगितलेलं आहे की पहिली 2 वर्षे जी आहेत त्या पहिल्या 2 वर्षात जवळपास 75 ते 80% मेंदूचा विकास होतो. पहिल्या 2 वर्षात मेंदूचा विकास होतो आणि त्यानंतर आपल्या शरीराचा विकास होत असतो. त्याकरिता हे पहिले 2 वर्ष जे आहेत, पहिले 1000 दिवस जे आहेत ते सर्वांनी लक्ष द्या की फारच महत्त्वाचे असतात. या 1000 दिवसात जितकी जास्त काळजी आपल्या बालकाची, मातेची घेण्यात येईल ती आपण सर्वांनी घ्यावी. या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवरांचे मी आभार मानतो. त्याबरोबरच या शाळेचे मुख्याध्यापकांचे आणि या शिक्षकांचे सुद्धा आपण या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आणि मला सर्वांनी ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो. मला यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आता पुन्हा एक मीटिंग असल्यामुळे मला जावं लागेल, त्याबद्दल आपली दिलगिरी.